प्रिय मैत्रिणींनो, तुम्ही किती मोठी डिग्री घ्या, सासरी गेल्यावर डिग्री नाही बघणार, बघणार थारी रोटी, थारी सब्जी, थारा झाडू, थारा पोचा, थारे बर्तन.
काय झालं गीता, अशी नाराज काऊन बसली? काय दुखायला का तुझं? चल डॉक्टरकडे जाऊ.
नाही नाही, मी कालच दवाखान्यामधून जाऊन आले. डॉक्टर म्हणले आता दिवाळी दसरा आला म्हणले, तुमच्या रक्तामध्ये शॉपिंगची कमी झाली, तुम्ही काय करा म्हणले दोन तीन मॉल फिरून या, कमीत कमी दोन दोन हजाराच्या साड्या घ्या म्हणले, थोडा वातावरणामध्ये बदल झाला की आपोआप जाग्यावर येसाल म्हणले.
बायका नवऱ्याला सगळं काय देत्याल, पण कपडे धुताना सापडलेले पैसे कधीच देणार नाहीत. नुसतं चोराचोरीचा विषय. उग नव माय.
मला मैत्रिणीने विचारलं, मी दिवसभर गोरी दिसेल असा काहीतरी उपाय सांग. मग मी तिला म्हणलं, तू पिठाच्या गिरणीत कामाला जा. आता यात ब्लॉक करण्यासारखं काय झालं?
मोबाईलमध्ये कोणती जीवनसत्वे असतात काय माहिती, एक दिवस जरी नाही वापरला ना तर अशक्तपणा येतो.
जर तुम्हाला तुमच्या बायकोचा लय राग आला तर दोन मिनिटं शांत राहा आणि विचार करा, ज्यावेळेस तुम्हाला मागच्या वेळेस तिचा राग आलता त्यावेळेस तुम्ही तिचं काय करू शकला होता. जर तुम्हाला तुमच्या बायकोचा लय राग आला तर दोन मिनिटं शांत राहा आणि विचार करा, ज्यावेळेस तुम्हाला मागच्या वेळेस तिचा राग आलता त्यावेळेस तुम्ही तिचं काय करू शकला होता. हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर नेमकं बिल भरायच्या वेळी ज्याला फोन येतो तोच खरा नशीबवान. हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर नेमकं बिल भरायच्या वेळी ज्याला फोन येतो तोच खरा नशीबवान.
लोका कालच्यापासून उभं वारं सुटलंय काय करा मनाची. मागचा महिना रावलंय भारी गेला. आता सगळी पाहुणे रावळे आपापल्या गावाला गेले, त्याच्यामुळं बोर झालंय लय. काय मालकाला म्हणलं जाऊ कुठंतरी हिंडायला, पण मालक म्हणतंय थांबवायचे एक दोन दिवस आराम कर, आता मागचा महिना लोड होता तुझ्या माग. काय आता हे मालक बी बोलावतंय बरं का, भाकरी तुकड्यासाठी गोड बोलावं लागतंय की उगं भांडणं करून उगं पोटाचं हाय गय व्हायची हाय का नाही. बघू आता काय घडल तसं घडल.
आयला आत्ताशी कुठं बरा दिसायला लागलो बरं का मी, वाईट गोंधळल्यागत वाटायला लागलो. लाव मागच्या महिन्यात भादव्याच्या महिन्यात लय हडाकलो राव. ए पोटाला आबड झाली राव लय, भांडणं आणि लय डोक्याला ताप झाला राव. अजून ग आठवलं की ताण बसतोय राव डोक्याला. हे मला शिरप्या म्हटला बरं का जाऊ नको, मलाच लय कंठ बरं का, पुढल्या वर्षी नाही राव जाणार. आटला का आयला आत्ताशी कुठं बरा दिसायला लागलो बरं का मी, वाईट गोंधळल्यागत वाटायला लागलो.